मराठा आरक्षणाची मागणी करत मुंबईत आंदोलन करणाऱ्यांची खाण्यापिण्याची अडचण निर्माण झाली आहे. त्यामुळे राज्यभरातील गावागावातून त्यांना मदतीचा ओघ सुरू झालाय. शिर्डी शहर वासियांच्या वतीनं मुंबईतील मराठा समाज बांधवांना जेवणासाठी शिदोरी पाठवली जाते. त्यामुळे मराठा आंदोलकांसाठी आता खाण्यापिण्याची सोय केली जाते. राज्यभरातून या आंदोलकांसाठी भाकरी, ठेचा, लोणचं हे पाठवलं जात आहे.
गेल्या तीन दिवसांपासून म्हणजे आजचा तिसरा दिवस आहे मनोज जरांगे पाटील हे मराठा आरक्षणासाठी, मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी आणि मराठा आरक्षण हे ओबीसीतूनच मिळावं या प्रमुख मागणीसाठी मुंबईत आज तिसरा दिवस त्यांचा उपोषणाचा आहे. हा उपोषणाचा तिसरा दिवस म्हणजे संपूर्ण महाराष्ट्राला सगळ्या भारताला माहिती आहे. गेल्या अनेक दिवसापासून ही उपोषणाची प्रक्रिया सुरू आहे, परंतु सरकार त्याकडे फक्त चाल ढकलपणा करतं, म्हणून आज त्या ठिकाणी उपोषण सुरू झालेलं आहे. आणि या उपोषणाला ज्या पद्धतीने सरकारने हाताळायला पाहिजे होतं ती पद्धत त्यांची चुकलेली आहे आणि मराठ्यांचे हाल करायचे, तरुणांचे हाल करायचे म्हणून त्यांनी पहिले दोन दिवस इंग्रजांपेक्षाही छळवणूक त्या ठिकाणी मराठ्यांची केली.